आज हिवाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी अ, राज्य शासनाच्या या अधिवेशनामध्ये अ, राज्य शासनाने अ, धोरणात्मक जे काही तीन आजचे निर्णय दिले, त्याच्यामध्ये सर्वप्रथम ई व्हेकल म्हणजे इलेक्ट्रॉनिक व्हेकल धारकांना जे काही टोल माफी होती, ती टोल माफीची अंमलबजावणी ही एकवीस आठ दोन हजार पंचवीसपासून चालू झाली आणि त्याच्यानंतर जे जे टोल वसूल केले गेलेले आहेत ते सर्व टोल हे शासन अ, पुन्हा सर्व ई वाहन चालकांना त्यांनी आपल्या रिसीट दाखवून ह्या प्रत्येकाला ती टोल माफी किंवा जे काही टोल घेतले गेलेले, आकारले गेलेले होते ते परत मिळणार आहेत. हा एक महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या या सभागृहामध्ये माननीय मंत्र्यांनी दिला. अ, मी दुसरा प्रश्न कामगारांच्या बाबतीत विचारलेला होता. अ, पिंपरी चिंचवड भोसरी एम I D C मध्ये जो काही एक दुर्दैवी कामगाराचा मृत्यू झाला होता, त्याबाबत सुरक्षिततेच्या दृष्टीने पूर्ण एम I D C मध्ये, म्हणजे औद्योगिक परिसर जिथे जिथे असेल, एम I D C जिथे असेल त्या त्या ठिकाणी एक धोरण त्यांनी अ, चा- आखलेलं आहे, धोरण आखण्यात येणार आहे आणि त्या प्र- प्रकारच्या सूचना माननीय कामगार मंत्री आकाशजी फुंडकर यांनी दिलेल्या आहेत. आणि तिसरा जो प्रश्न मी विचारलेला होता की दारूच्या संदर्भात, दुकानाच्या संदर्भात अ, चिंचवड विधानसभेमधील काळेवाडी या ठिकाणी विक्रांत वाईन्स आणि बजाज असे एफ एल टू आणि सी एल थ्री असे दोन दुकानं ही अनधिकृतपणे, म्हणजे त्यांना एक्साईजकडनं परवानगी मिळालेली होती पण कागदपत्र अपूर्ण होते आणि दुसरी गोष्ट त्या बिल्डिंगला अ, पूर्णत्वाचा दाखला महापालिकेकडनं मिळालेला नव्हता. अशा वेळेस त्या दुकानावर कारवाई करून त्यांचं नवीन स्थलांतर होईपर्यंत दोघांचे लायसन्स सस्पेंड केलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे की असे सस्पेंडेड लायसन्स परत स्थलांतरित करत असताना ज्या जागी स्थलांतरित होणार आहे त्या जागेला, म्हणजे एखाद्या जर सोसायटीमध्ये जर स्थलांतर होणार असेल तर त्या स्थलांतरित जागेच्या बिल्डिंगचं पूर्ण सोसायटीची एनओसी असल्याशिवाय त्या जागे त्या जागेच्या ठिकाणी हे नवीन स्थलांतरित दुकान होणार नाही, असं उपमुख्यमंत्री आणि उत्पादन शुल्क मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी हा एक धोरणात्मक निर्णय महाराष्ट्र शासनासाठी घेतला. धन्यवाद. चिंचवड, शंकर जगताप. Thank you.